बागायतदार बंधूंनो नमस्कार. मी नारायण पाटील, महाकेसर फार्मर प्रोड्युसर कंपनीसाठी. आज आपल्यासोबत आहेत श्रीयुत समीर आंबेकर, त्रिदल ॲग्रो चे. सरांचं ग्लोबल गॅप सर्टिफिकेशनसाठीची काम करण्याची फर्म आहे. तर सरांची खूप मोठी आणि विस्तृत ओळख आहे. मी सरांना विनंती करतो की सरांनी थोडक्यात आपला परिचय द्यावा, प्लीज.
नमस्कार. इथं अ, मला बोलवल्याबद्दल धन्यवाद सगळ्यात पहिल्यांदा. आणि माझी थोडीशी ओळख अशी आहे की मी M S C agriculture plant पॅथॉलॉजीमध्ये झालेलं आहे, माझं बेसिक जे आहे ते. आणि मागचे साधारण तीस पस्तीस वर्ष मी ह्या आपल्या शेतीच्या किंवा ॲग्रिकल्चरच्या क्षेत्रामध्ये काम करतोय, अ, वेगवेगळ्या फील्डमध्ये. पण माझं मेजर फील्ड जे आहे ते सीड क्वालिटी ॲश्युरन्स किंवा क्वालिटी ॲश्युरन्स हे माझं मेजर फील्ड आहे. आणि मागच्या तीन वर्षापासून अ, मी त्रिदल ॲग्रो म्हणून जी ही कंपनी आहे त्याच्या त्याची सुरुवात केलेली आहे. तर ती अ, शेतकऱ्यांना दोन तीन व्हर्टिकलमध्ये सपोर्ट करते. ही त्रिदल ॲग्रो जी आहे ती एक आहे ग्लोबल गॅप आहे, दुसरा जे आहे ते सीड क्वालिटी ॲश्युरन्समध्ये मी सीड कंपन्यांना मदत करतो, आणि तिसरं काही अ, छोट्या प्रमाणात मी शेतकऱ्यांच्या करता कन्सल्टन्सी देतो.
अच्छा, ठीक. आमच्यासाठी हे ग्लोबल गॅप सर्टिफिकेट ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्या संदर्भामध्ये आपल्याकडनं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. कृपया सर आम्हाला एकदा सांगा की हे ग्लोबल गॅप सर्टिफिकेट म्हणजे नेमकं काय आणि हे आंब्यासाठी का करावं?
धन्यवाद. ग्लोबल गॅप जे आहे त्याची सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये झाली आणि ती अशी झाली की ती युरो गॅप म्हणून युरोपमधल्या काही जे शेतकरी आणि होलसेल करणाऱ्या कंपन्या होत्या त्यांनी एकत्र येऊन त्यांना एक जाणीव अशी झाली त्यावेळेस की जो ग्राहक आहे, ग्राहकाला अन्नाच्या सुरक्षिततेची गॅरंटी पाहिजे, हमी पाहिजे आणि अ, जे आपण विकत घेतोय त्याच्याबद्दल विश्वास पाहिजे.
हमी पाहिजे. बरं.
तर त्याकरता आपण एकत्र येऊन एखादं अ, जे मानक तयार करणे किंवा स्टँडर्ड तयार करणे ह्याची सुरुवात केली पाहिजे. म्हणून हा तिथला एक रिटेल प्रोड्युसरचा वर्किंग ग्रुप होता युरोपमधला, त्यांनी ह्याची सुरुवात केली सत्त्याण्णवमध्ये युरो गॅप म्हणून.
अच्छा.
आणि त्यावेळेस भारतात सुद्धा आपण त्या टाईपचं युरो गॅपचं स्टँडर्ड घेऊन काही आपण ग्रेप वगैरे सुद्धा एक्सपोर्ट आपण नाईन्टी सेवन नाईन्टी एटमध्ये नाईन्टी नाईनमध्ये केलेली आहे त्यावेळेस. पण नंतर मग जे आहे ग्लोबल गॅप सगळ्या सुपर मार्केट आणि अनेक गोष्टींचा विचार करून ही एक मो-, मोठी संस्था ही एक तयार झाली.
हं.
आणि त्या संस्थेच्या माध्यमातून ह्याची नंतर अनेक प्रकारचे प्रमाणन मा मानक अशी तयार झाली.
बरोबर. म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून ही गोष्ट महत्त्वाची की जर आपण केसर आंबा बागेसाठी युरोप गॅप घेतलं तर ग्लोबल गॅप घेतलं, आता ते ग्लोबल झालेलं आहे, तर खाणाराला त्याच्या मिळणाऱ्या फळाच्या सुरक्षिततेबद्दलची खात्री असेल आणि म्हणून मग ह्या अशा सुरक्षित असलेल्या मालाला शेतकऱ्याला अधिकचा भाव मिळेल.
ग्लोबल गॅप ग्लोबल हां. बरोबर. बरोबर.
मला तुम्हाला हे विचारायचं होतं की हे सर्टिफिकेट बागायतदाराने का घ्यावं, याची नेमकी फायदे काय आहे?
ह्याचे फायदे दोन किंवा तीन प्रकारचे फायदे आहेत. जर ब्रॉड कॅटेगरी केली आपण तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय, शेतकऱ्याचं आजचं जे मार्केट शोधण्यासाठी जे आपल्याला आपल्याला परिश्रम करावा लागतो, हां, तर ग्लोबल गॅपचा सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर ग्लोबल गॅपच्या वेबसाईटवर तुमच्या एफ पी ओचं नाव, तुमची एफ पी ओ, समजा आपण मँगो तयार करतोय, आंबे तयार करतोय, आंबे प्रोड्यूस करतोय, प्रोड्युसर आहे आपण मँगोचे, तर त्या आंब्याचे किती फार्मर आहेत, त्यांचं प्रोडक्शन किती होतं ह्या सर्टिफिकेटच्या अंडर, हे तिथं तो जो इम्पोर्टर आहे तो बघू शकतो.
बरोबर. हो, खूप मेहनत घ्यावी लागते. बरोबर. हां. प्रोड्यूस करतो. बरोबर. अच्छा. त्याच्याकडून नोंद असते. अच्छा.
इम्पोर्टरकडे नोंद नसते, ग्लोबल गॅपच्या वेबसाईटवर तो बघू शकतो.
अच्छा, अच्छा.
म्हणजे तुम्ही एकदा रजिस्टर केल्यानंतर तुमचा ऑलरेडी तुम्ही ग्लोबल होऊन जाता.
म्हणजे थोडक्यात बोलायचं झालं तर या ग्लोबल गॅपचं सर्टिफिकेशन आम्ही केलं की आमच्या मालाला ऑटोमॅटिक जागतिक दर्जा प्राप्त होईल आणि जागतिक मार्केट आमच्यासाठी खुलं होईल आणि जागतिक पातळीवरचा जो मोठा दर आहे एक्सपोर्टचा, तर तो दर आम्हाला बागायतदारांना इंडिव्हिज्युअल व्यक्तिगत बागायतदाराला किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या मार्फत दोन्ही प्रकारे तो मिळवता येईल.
हां. हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
हा याचा मुख्य फायदा आहे असं तुमच्या उत्तरातनं लक्षात येतं.
मुख्य फायदा, मुख्य फायदा, बरोबर बरोबर.
आता सर मला समीरजी मला एक सांगा की हे सर्टिफिकेट आम्ही कसं घेऊ शकतो, प्रोसिजर काय आहे?
आता ह्याचं प्रोसिजर असं आहे की ग्लोबल गॅपच्या करता काम करणारी जी सर्टिफिकेशन बॉडी आहे आणि ग्लोबल गॅपच्या करता ट्रेनर म्हणून काम करणारे आमच्यासारखे लोक आहेत, तर ह्या दोघांचं सहाय्य घेऊन आपण हे सर्टिफिकेट मिळवू शकतो.
अच्छा.
मग आता ह्याच्यामध्ये प्रोसिजर असं आहे की तुम्हाला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करावं लागतं.
बर.
त्या रजिस्ट्रेशन करण्याकरता हा जो तुमचा ट्रेनर आहे किंवा कन्सल्टंट आहे आमच्यासारखा, तो सर्टिफिकेशन बॉडी शोधणे आपल्याला पाहिजे ती, त्यांच्याबरोबर तुमचं रजिस्ट्रेशन करून देणे, शेतीचं पर्टिक्युलरली ग्रुपचं असेल तर ग्रुपचं किंवा इंडिव्हिज्युअल फार्मरचं, आणि त्यानंतर ऑडिट अरेंज करणे,
बरोबर. हां. हं. हं. हं.
हे सगळ्या प्रक्रिया तो हँडल करतो, जो आमच्यासारखा ट्रेनर येतो.
अच्छा, अच्छा. ठीक आहे. म्हणजे आम्हाला जर सर्टिफिकेट हवं असेल तर ट्रेनरची नियुक्ती करणे आणि त्याच्यानंतर मग ते सर्टिफिकेट मिळवण्याच्या दृष्टिकोनातून जी जी काही तयारी करायची असते ती करणे आणि ते सर्टिफिकेट मिळवणे.
हां. नियुक्ती ऑडिट. बरोबर.
साधारणतः आज जर आम्ही सुरुवात केली तर आम्हाला किती दिवसामध्ये सर्टिफिकेट मिळू शकतं?
आपल्याकडं एक सर्वसाधारण आपले जे, त्याच्या आधी मी थोडक्यात एक गोष्ट अशी सांगतो की शेतकऱ्याला शेती करत असताना एखाद्या फ्रुट्स अँड व्हेजिटेबलमध्ये किंवा कशामध्ये सगळ्या गोष्टीची नोंद ठेवणे आवश्यक आहे.
हं. हं, हं. अच्छा. हं.
तर त्या नोंदी जर तुमच्याकडं रेडीली अवेलेबल असतील, ज्या आपल्याला पाहिजे आहेत, परफेक्ट पाहिजे आहेत, थोडाफार बदल आपण त्यात करून घेऊ शकतो, तर त्याच्याकरता एक महिन्यात हा कार्यक्रम संपू शकतो.
परफेक्ट. बरोबर. बरोबर, बरोबर. एका महिन्यामध्ये पण मिळू शकतं, जर शंभर टक्के नोंदी परफेक्ट असतील तर.
जर नोंदी पूर्ण तुमच्या हा तुमच्याकडे असतील तर.
बरं, ठीक.
आणि त्याच्या ऑडिट करता लागणाऱ्या ज्या नोंदी आहेत, फक्त नोंदीच असं नाही, फक्त हिस्ट्री ठेवली, रेकॉर्ड ठेवली असं नाही, त्याच्याकरताचं प्रिपरेशन करायला जो तुम्हाला वेळ लागतो, ते एकदम फास्ट ट्रॅकवर जर गेलं, अगदी एकदम फास्ट ट्रॅक, तर एखाद्या महिन्यात होऊ शकतो.
होय. बरोबर. बरं. हां. बरोबर. ठीक आहे. म्हणजे आम्ही जर थोडासा अधिकचा वेळ घेतला तर तीन महिन्याच्या आत शंभर टक्के आम्हाला सर्टिफिकेट मिळू शकतं.
पण हो, अगदी बरोबर, अगदी तीन महिने ही छान, ही व्यवस्थित कम्फर्टेबल रेंज आहे. कारण काय, आपल्याकडच्या नोंदी आणि त्याच्याकरताची जी शेतीवरची तयारी आहे, कागदपत्रांची जुळवाजुळव नुसती नाही, साहित्याची सुद्धा शेतीवरची, कारण ह्याच्यामध्ये हायजीन महत्वाचं आहे.
बरं. कागदपत्रांची जुळवाजुळव, साहित्याची जुळवा साहित्याची होय, होय. बरोबर.
ग्लोबल गॅपमध्ये हायजीन फार महत्वाचं आहे.
अच्छा.
हायजीन म्हणजे काय की अन्न सुरक्षा.
बरोबर, सुरक्षितता.
तर हा अन्न सुरक्षा करणे, तर त्याकरता शेतकऱ्यांनी आपल्या शेतावर काय केलं पाहिजे, कारण काय प्रॉडक्ट आपण हँडल करतो, आपण जे आंबे म्हणतो त्याला आम्ही प्रॉडक्ट म्हणतो, तर ते प्रॉडक्ट हा ते कमोडिटी, तर ती हँडल करणे हार्वेस्टिंग पासून ते पॅकिंग पर्यंत शेवटच्या तोपर्यंत जे हँडलिंग होतं त्याच्यामध्ये जे सगळ्या फॅसिलिटीज आपल्याला पाहिजे आहेत, त्याच्याकरता खूप काही अगदी हाय स्टेटच्या फाय स्टार फॅसिलिटीची गरज नाही, पण ज्या मिनिमम फॅसिलिटी हायजीन मेंटेन करण्याकरता लागतात त्या आवश्यक आहेत.
हं. बरोबर. बरोबर, बरोबर. कमोडिटी. हं. बरोबर, बरोबर, बरोबर. हं. बरोबर. अच्छा. हं. म्हणजे तुम म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की दररोजच्या दररोज छोटी-छोटी जी काळजी घ्यायची आहे आणि त्याची नोंद ठेवायची आहे, त्या गोष्टी.
बरोबर. हां, बरोबर.
ठीक आहे. अ, खूप छान माहिती दिली. अ, समीरजी, अ, महत्त्वाचे दोन तीन प्रश्न राहिलेले आहेत. नेमकं हे सर्टिफिकेट घेण्यासाठी एकूण खर्च एका बागायतदाराला किती येऊ शकतो?
त्याच्यामध्ये दोन टाईपच्या कॉस्ट आपण म्हणू शकतो, एक व्हेरिएबल आहे, एक फिक्स कॉस्ट आहे.
अच्छा.
तर फिक्स कॉस्ट जी आहे ती सर्टिफिकेशन बॉडी किंवा ग्लोबल गॅप देते.
अच्छा.
तर ग्लोबल गॅपची ती सर्टिफिकेशन बॉडीची कॉस्ट मिळून साधारण पंचवीस ते तीस हजार रुपये एका बागायतदाराची कॉस्ट येऊ शकते.
हं. अच्छा, फिक्स कॉस्ट. अच्छा.
हां, जर तुमची एका बागायतदाराची केली, इंडिव्हिज्युअल केली तर.
होय, होय. बरं, बरं.
हां, आणि ग्रुपमध्ये जर ती केली तुम्ही तर ती खूप कमीपर्यंत येईल, साधारण पाच ते सात हजार किंवा दहा हजारपर्यंत जास्तीत जास्त येईल.
हां, हां. अच्छा, म्हणजे अ, हं.
हां, आणि त्याच्यामध्ये जर दहा हजारापर्यंत असेल समजा ग्रुपमध्ये केली, पन्नास शंभरच्या ग्रुपमध्ये जर केली तुम्ही, तर त्याच्यामध्ये ही त्रिदलची कॉस्ट सुद्धा आली.
हं, हं. होय. अच्छा, म्हणजे कन्सल्टन्सी चार्जेस इन्क्लूड करून दहा एक हजार रुपयाला.
हां. हां, तर दहा हजारापर्यंत, दहा ते बारापर्यंत जास्तीत जास्त तुम्हाला.
अच्छा, म्हणजे ती फिक्स कॉस्ट जी आहे ती पंचवीस एक पर्यंत जाईल, पंचवीस ते तीस पर्यंत.
हो. हो. हो, हो.
आणि ही जी व्हेरिएबल इंडिव्हिज्युअल, आणि जर ग्रुपमध्ये केलं, ग्रुप ऑफ फार्मर म्हणा किंवा एफ पी ओ म्हणा किंवा दहा लोकांनी वीस लोकांनी एकत्र येऊन त्यांचे त्यांनी तुमच्याशी संपर्क केला तरी ते करू शकतात, ती साधारणतः दहा एक हजारापर्यंत जाईल.
इंडिव्हिज्युअल केलं तर. हो. हो. हो, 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 हो. हो, हो. हो, हो.
म्हणजे असं एकंदरीत तीस ते पस्तीस हजारामध्ये आपल्याला सगळं ही जी कॉस्ट आहे याच्यासाठी लागणार आहे फीस आहेत थोडक्यामध्ये, मग ती सर्टिफिकेटची आली, ऑडिटची आली आणि कन्सल्टन्सीची आली, ही कव्हर होऊ शकते.
हां. हो. हां. हो. हो, हो. हो. हो.
अच्छा, त्यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता की हे सर्टिफिकेट किती दिवस व्हॅलिड आहे? म्हणजे एकदा सर्टिफिकेट घेतलं की ते आमचं मँगोनेटचं सर्टिफिकेट पाच वर्ष चालतं, तसं हे सर्टिफिकेट किती दिवस चालतं?
हं. हे हे सर्टिफिकेट एक वर्ष चालतं. एक वर्षाची व्हॅलिडिटी. एक वर्षानंतर तुम्हाला परत ऑडिट करावं लागतं आणि परत तुम्हाला सर्टिफिकेट रिन्युएशन होतं त्याचं.
बरं, म्हणजे दरवर्षी आम्हाला पस्तीस तीस हजार रुपये खर्च.
हां. नाही, त्याच्यानंतर तुमचा खर्च जो आहे तो ह्याचा कमी होतो.
हां,
तुमचा खर्च रिसर्टिफिकेशनचा खर्च कमी होतो.
अच्छा, रिसर्टिफिकेशन.
हां, तर ऑडिटचा खर्च तेवढाच राहतो, सर्टिफिकेटचा खर्च तेवढाच राहतो, म्हणजे कॉन्स्टंट जो खर्च आहे तो तेवढाच राहतो.
बरोबर.
फक्त कन्सल्टन्सीचा खर्च जो आहे तो कमी होतो त्यामध्ये.
अच्छा, साधारणतः किती खर्च येतो त्यानंतर प्रत्येक वर्षी?
सा सा साधारण साधारण तुम्हाला त्याच्यानंतर आठ ते नऊ हजार रुपये पर पर्सन.
एक दहा हजार रुपये प्रत्येक वर्षी खर्च त्याचा येऊ शकतो.
हां, दहा हजार रुपये बस परत खर्च आहे.
आणि एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न राहिला, हे नेमकं कोण घेऊ शकतं, कुणाला हे सर्टिफिकेट मिळतं?
ह्याच्या जो
What is the eligibility criteria for this?
हां, तर इलिजिबिलिटी जी आहे, बेसिक इलिजिबिलिटी तर ऑडिटवर ठरवली जाते, ती तर गोष्ट वेगळी आहे सर्टिफिकेशनची.
अच्छा.
पण जनरल सर्टिफिकेट जे आहे तो प्रोड्युसर फक्त घेऊ शकतो.
हं, हं. अच्छा, म्हणजे जो स्वतः शेतीचा त्या मालक आहे, उत्पादक आहे, म्हणजे जो आंबा बागायतदार आहे तो हे सर्टिफिकेट घेऊ शकतो.
मग हां. मालक आहे. हां. हां. तो घेऊ शकतो किंवा किंवा प्रोड्युसर कंपनी घेऊ शकते.
हं.
त्या केसमध्ये शेतकऱ्यांनी प्रोड्युसर कंपनीला लिहून दिलेलं पाहिजे
अच्छा, म्हणजे हां, यांच्याकडनं सगळं ते या पद्धतीनं.
की आम्ही जबाबदार आहोत, ह्यांच्या ह्यांच्या पद्धतीला सगळं फॉलो करण्याकरता आम्ही जबाबदारी घेतो.
अच्छा, म्हणजे एफ पी ओने, फार्मर प्रोड्युसर कंपनीने जर अशी जबाबदारी दिली की हा आमचा पंचवीस बागायतदारांचा ग्रुप आहे आणि यांच्याकडनं आम्ही म्हणजे जी काही ग्लोबल गॅपची मानांकनं आहेत त्या पद्धतीनं प्रोडक्शन करून घेतो, तर ते फार्मर प्रोड्युसर कंपनीला पण मिळू शकतं.
हां. हं. बस. हां, हो. करून घेतो. येस.
अच्छा, ठीक आहे.
अगदी.
अ, समीरजी, खूप छान, अतिशय सुंदर मार्गदर्शन दिलं. थोडक्यामध्ये ग्लोबल गॅप सर्टिफिकेट काय आहे हे आत्ता आपण जाणून घेतलं. ग्लोबल गॅप सर्टिफिकेटचे काय फायदे आहेत हे निश्चितच ज्या वेळेस आपलं प्रॉडक्ट आपण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नेण्याच्या दृष्टिकोनातून विचार करतो आणि प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं. आणि या वर्षी तर क्लीन म्हणजे ट्रम्प आल्यापासनं निर्यातीचे म्हणजे खूपच नियम जाचक आणि बंधनकारक होत आहेत.
बरोबर.
म्हणून यावर्षी निर्यातदार मँगो नेट बरोबरच ग्लोबल गॅप पण विचारत आहे. हळूहळू ट्रेसेबिलिटी पण सुरू होईल, एम आर एल पण त्याची बंधनं पण सुरू होतील.
बरं. अगदी अगदी.
म्हणून बागायतदारांनी जर भविष्याचा वेध घेत आपला आंबा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चांगल्यात चांगल्या किमतीमध्ये विकायचा असेल तर आपल्याला ग्लोबल गॅप घेणं अनिवार्य आहे. मग वैयक्तिक स्वरूपात घेता येईल, ग्रुपच्या स्वरूपात घेता येईल किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या स्वरूपात घेता येईल. तरी बागायतदारांनी या दिशेने पावलं टाकायला आणि ग्लोबल गॅप सर्टिफिकेट घेण्याच्या दृष्टिकोनातून विचार करायला हरकत नाही, कारण भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर जी दरांची मिळणारी जी वाढ आहे ती या ठिकाणी फक्त मध्यस्थ घेतात, ती वाढ आपल्याला आंबा बागायतदार म्हणून डायरेक्ट घेता येऊ शकते आणि खूप चांगल्या पद्धतीने आंब्यामध्ये पैसा मिळवता येऊ शकतो. समीरजी, आपण थोडक्यात पण खूप छान पद्धतीनं मार्गदर्शन केलं, माहिती दिलीत, आम्हाला ग्लोबल गॅपबद्दल इंट्रोडक्शन दिलं.
धन्यवाद.
आम्ही महाकेसर फार्मर प्रोड्युसर कंपनी आपले आभारी आहोत. आणि त्याचबरोबर आज समीरजी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन देण्यासाठी आले, तर समीरजींना आपण आमचं जे काही ब्रीद आहे, आम्ही ज्या तत्वाने या फार्मर प्रोड्युसर कंपनीची उभारणी करत आहोत, ते पसायदान समीरजींना आपण भेट देत आहोत.
धन्यवाद. धन्यवाद. अरे
धन्यवाद.
अरे वा, काय.